नमस्कार. ईश्वरी आता खूपच चिडलेली असते, कारण सुप्रियाने ईश्वरीला सांगितलेलं असतं, ईश्वरी आता शांतपणे ही लढाई लढायची आहे, प्रेमाने प्रेमाने तुला ही लढाई जिंकायची आहे, कळतंय का? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो आई, आता तर मी लढाई लढणारच आणि या सगळ्या गोष्टींचे पुरावेसुद्धा मी सगळ्यांसमोर सादर करणार. आणि तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, ईश्वरी तू मला खरं खरं सांग, मला खरंच कळत नाही, अर्णवला ते फोटो सापडले तरी कसे? तेव्हा ईश्वरी बोलते, आई अगं मलाच कळत नाही, मी अर्णव सरांना प्रपोज करणार होते त्यावेळेला अचानक ते फोटो माझ्या अंगावरती पडले. तेव्हा सुप्रिया बोलते, तुला कळतंय म्हणजे हे सर्व तुमच्याच घरात कोणीतरी घडवून आणतंय. तेव्हा ईश्वरी बोलते, हे जर का सर्व आमच्या घरात कोणी घडवून आणत असेल तर फक्त आणि फक्त एकच व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून फक्त आणि फक्त वल्लरी मामीच असेल. हे नाव ऐकता सुप्रियाला खूपच राग येतो आणि सुप्रिया लगेच ईश्वरीला बोलते, वल्लरी? कोण वल्लरी? तेव्हा मोठ्याने ईश्वरी बोलते, अगं आकाश सरांची आई. तेव्हा लगेच सुप्रिया आकाशला फोन लावते आणि आकाशला म्हणते, आकाश मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही ऐकाल का नीट शांतपणे? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो ऐकेन ना. तेव्हा सुप्रिया सगळं काही शांतपणे सांगत असते. त्यावेळेला आकाश सुप्रियाला म्हणतो, काकू तुम्ही काळजी करू नका, माझी मम्मा आताच घराबाहेर गेली आहे, त्यामुळे तुम्ही आता घरात या आणि तुम्हाला जी काही झडती घ्यायची आहे ती घ्या. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, thank you आकाश, हे सर्व तुमच्यामुळे साध्य होणार आहे. आकाश मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, काकू मी तुमच्यासाठी एवढं तर करूच शकतो. इकडे ईश्वरी सुप्रियाला घेऊन घरी आलेली असते आणि थेट ती वल्लरीच्या खोलीमध्ये गेलेली असते. वल्लरी आणि मामांचा फोटो बघून सुप्रियाला तर धक्काच बसतो. सुप्रिया लगेच ईश्वरीला बोलते, इशू अगं हीच ती बाई जिने माझ्या आयुष्याची माती केली. या बाईमुळे अर्णव सरांच्या वडिलांचं जे काही झालं ते तर तुला माहितीच आहे आणि म्हणूनच अर्णव सरांच्या आईने स्वतःला फास लावून घेतला. तेव्हा ईश्वरी बोलते, म्हणजे या सर्व गोष्टींमागे वल्लरी मामींचा हात होता? खरंच आई खूपच भयानक आहे. आकाश मात्र हादरतो. आकाश म्हणतो, काकू तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, आकाश खरंच मला माफ करा, तुम्हाला खरं तर त्रास होत असेल, पण काय करू, जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आकाश माझ्यावरती विश्वास. तेव्हा मात्र आकाश सुप्रियाला बोलतो, काकू माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही मला काही एक सांगायची गरज नाही काकू, प्लीज तुम्हाला जे काम करायचंय ते करा. मी तोपर्यंत दरवाजात उभा राहतो, कोणी येतंय का ते बघतो. आणि त्याच वेळेला सुप्रिया आणि ईश्वरी मिळून दोघीही त्या रूमची झडती घेत असतात आणि त्याच वेळेला त्यांना ते सर्व पुरावे मिळालेले असतात. ते सर्व पुरावे बघितल्यानंतर सुप्रिया खूपच हादरते. सुप्रिया म्हणते, ईश्वरी बघितलंस, हीच सर्व बाई घडवून आणते. ईश्वरी, या बाईला तुझा संसार टिकवायचा नाहीये म्हणूनच तर तिने हे सर्व घडवून आणलंय. पण ईश्वरी, तुझी आई जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होणार ईश्वरी. तेव्हा मात्र ईश्वरी सुप्रियाकडे बघतच राहते. तेवढ्यात मात्र वल्लरीची तिथे एंट्री झालेली असते आणि सुप्रिया आणि ईश्वरीला तिच्या बेडरूममध्ये बघून तिला तर धक्काच बसतो. सुप्रियानी तिची नजरानजर होते त्यावेळेला वल्लरी चांगलीच घाबरते. तेव्हा मात्र सुप्रिया जाऊन सटकन असं वल्लरीचं थोबाड फोडते. त्यावेळेला मामासुद्धा असतात. त्यावेळेला मामा सुप्रियाला बोलतात, अहो ताई तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, प्लीज शांत राहा तुम्ही, तुमच्या या बायकोमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एक नंबरची खोटारडी आणि ढोंगी मुलगी आहे ही. आणि खरोखर सुप्रिया वल्लरीला फरफटत फरफटत खाली घेऊन येते आणि जोरात अर्णवच्या पायावर आपटते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हे काय चाललंय आणि तुम्ही मुळात माझ्या घरात शिरलातच कशा? तुम्हाला मुळात माझ्या घरती यायची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव अरे काय बोलतोयस तू आणि तू काकूंशी अशा शब्दात का बोलतोयस? तेव्हा आकाश बोलतो, दादा रे ऐकून तरी घे, त्यांना मी बोलावलं कारण सत्य परिस्थिती तुझ्या समोर आलीच पाहिजे म्हणून. तेव्हा वल्लरी बोलते, आकाश एवढ्या खालच्या थराला गेलास तू? अरे तू माझा मुलगा आहेस ना, तरी सुद्धा असं कसं काय वागलास? आकाश अरे तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? अरे निर्लज्जपणा केलास तू, निर्लज्जपणा. आकाश तुझ्यामुळे मी आज अडकले, कळतंय का तुला? तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही, तू तुझ्या भूतकाळात जी कारस्थानं केलीस ना त्याची भोग भोगतेस तू आणि तुला या गोष्टी कळत नाहीयेत. का असं वागलीस तू आई? बोल ना मम्मा, तुझ्या या गोष्टींमुळेच आज अर्णव दादा त्याच्या बायकोशी कसं वागतोय माहिती आहे, अगदी तुटकपणे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, यांना काय फरक पडतो? यांना जर का काही फरक पडला असता ना तर या असं वागल्याच नसत्या. यांनी मुद्दामून हे सत्य सर्वांसमोर आणलं, कारण माहिती आहे का अर्णव सर यांना आपलं सुद्धा संसार उद्ध्वस्त करायचा होता.
अर्णव सर, तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. नको त्या माणसांवरती विश्वास ठेवताय आणि आपला संसार असा दुसऱ्यांच्या हातात देताय. कोणी येणार आणि आपला संसार मोडणार. अर्णव सर, हे तुम्हाला तरी पटतंय का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बस कर तुझी नाटकं ईश्वरी, मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आणि मामीच्या बाबतीत काय पुरावे आहेत? तेव्हा मात्र सुप्रिया अर्णवच्या तोंडावरती वल्लरीच्या खोलीमध्ये जे पुरावे मिळालेले असतात ते तोंडावर मारत बोलते, हे घे पुरावे अर्णव. अर्णव, तुम्हाला पुरावेच पाहिजे होते ना, मी तुम्हाला पुरावे दिले. अहो, तुमच्या या या वल्लरी मामीनेच हे सर्व घडवून आणलं होतं, कारण तिला तुमच्या आईला उद्ध्वस्त करायचं होतं. तिच्या मनात तुमच्या आईबद्दल राग खदखदत होता. अर्णव, तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या मामाला विचारा. तेव्हा लगेच मामा बोलतात, हो अर्णव, हे खरं आहे. आणि जर का ही बाई तुझा संसार उद्ध्वस्त करत असेल तर मी या बाईची सगळीच कारस्थानं तुझ्यासमोर उघडी पाडेन. तेव्हा वल्लरी बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, किती दिवस, किती दिवस वल्लरी त्याला गप्प ठेवणार आहेस? वल्लरी, तुला कळतंय का तू काय वागतेस ते? वल्लरी, अगं जरा विचार कर, तुझ्या वागण्याचा अर्थच मला समजत नाहीये. वल्लरी प्लीज असं वागू नकोस आणि तू जर का स्वतःला शांत ठेवलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला वल्लरी मोठ्यानी बोलते, बस, तुम्ही बोलायची गरज नाही. अहो, तुमची लेक जेव्हा माझ्याशी उद्धटपणे वागायची, माझा अपमान करायची, तेव्हा मात्र तुम्ही तुमच्या तोंडाला कुलूप लावलं. तेव्हा जर का तुम्ही माझ्याशी त्यावेळेला नीट वागला असतात, माझ्या बाजूने बोलला असतात तर कदाचित ही वेळच आली नसती. या सर्व गोष्टींना तुम्ही जबाबदार आहात. ती सात्विका काही धुतल्या तांदळापेक्षा स्वच्छ नव्हती. हे ऐकल्यानंतर अर्णव मोठ्याने बोरडतो, ए वल्लरी, आवाज बंद ठेव. माझ्या आईचा एकेरी उल्लेख करायची तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव गप्प बस. अर्णव, तुझा या सगळ्यांच्या गोष्टींवरती विश्वास आहे, तू माझ्या बाजूने काही बोलतच नाहीस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय बोलायचं मी तुझ्या बाजूने मामी, काय बोलायचं मामी, तूच सांग. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छा राहिली नाही. असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. आणि मला तर आता तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, बस झाली नाटकं.
आता मात्र मला हा विषय वाढवायचाच नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, विषय वाढवायचा नाही? अर्णव, अरे तुझ्या या वल्लरी मामीमुळे माझं आयुष्य तर उद्ध्वस्त झालं, पण या वल्लरीची एवढी हिंमत की माझ्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली. हिला कुणी अधिकार दिला माझ्या लेकीच्या आयुष्यात नाही तिथे उगाचच लुडबुड करायची? वल्लरी, एक वेळ हे सर्व कारस्थान उघड सुद्धा झालं नसतं, पण तू मात्र माझ्या लेकीच्या आयुष्यात लुडबुड केलीस आणि तिथेच तू संपलीस. वल्लरी, तुझ्यासारख्या बाईला मी कधीच माफ करणार नाही. एक नंबरची खोटारडी आणि निर्लज्ज बाई निघालीस तू. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला वल्लरी बोलते, सुप्रिया, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, कोण समजते? ईश्वरीची आई. एक आई तोपर्यंत शांत राहू शकते जोपर्यंत तिच्यावरती कोणतं तरी संकट आहे, पण आपल्या मुलावरती जर का संकट येत असेल ना, तर ती आई कधीच शांत राहू शकत नाही. त्यावेळेला मात्र ती एक घाव दोन तुकडे करणारच आणि तीच अवस्था तुझी झाली. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुला काय वाटलं, तू माझ्या मुलीचा संसार मोडायला जाशील आणि मी शांत बसेन? माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास ना वल्लरी, तेव्हा मात्र ही आई मात्र वाघीण झाली, वाघीण. आता मात्र मी तुला सोडणार नाही वल्लरी. तेव्हा माझ्या आयुष्याचे वाटोळं केलंस आणि आता माझ्या लेकीच्या आयुष्याचं वाटोळं करायला निघालीस. तेव्हा मात्र अंजली बोलते, सर्व काय चालू आहे खरंच आम्हाला कळत नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुमची ही सर्व नाटकं बंद करा, कारण तुमच्या या नाटकांना मी नाही भुलणार. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? माझ्या घरात याल, माझ्या खोलीची झडती घ्याल, यासाठी मी तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करू शकतो. तेव्हा लगेच आकाश बोलतो, कुणाविरोधात पोलीस कंप्लेंट करणार आहेस मम्मा? तुझ्या स्वतःच्या लेकाच्या विरोधात? नाही, तुला करायची असेल ना तर कर मम्मा, माझी काहीच हरकत नाही, पण मी स्वतः तिथे पोलिसांना साक्ष देईन की मी स्वतः माझ्या आईच्या खोलीची झडती घ्यायला सांगितली, कारण माझ्या आईची कारस्थानं सगळ्यांसमोर उघडी व्हायला पाहिजेत म्हणून. माझी आई जी कारस्थानं करते ना ती खूपच भयानक करते आणि त्याच कारस्थानांचा पर्दाफाश मला करायचा होता ना म्हणून. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आकाश सर thank you. खरं तर तुमच्यामुळे मी हे सर्व पुरावे सादर करू शकले, पण अर्णव सर मला मात्र तुमच्या वागण्याची कीव येते, कीव.
अहो, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीत. अर्णव सर, तुम्हाला खरंच मी एवढी निर्लज्ज वाटते? अर्णव सर, तुम्ही जरा तरी विचार करायचा होतात ना. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, बस झालं, मला सगळं काही कळून चुकलंय. हे सर्व माझ्यामुळे झालं असं तुमच्या सर्वांचं म्हणणं आहे ना? मग एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाच माफ करणार नाही आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज ईश्वरी, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. असं माझ्या काहीच मनात नव्हतं ईश्वरी. आणि तू नको त्या गोष्टींचा जर का विचार करत असशील ना तर खरंच तू खूप चुकीचं करतेस. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, बस झालं अर्णव सर. अर्णव सर, मी तुमच्या प्रत्येक संकटाच्या वेळी तुमच्या सोबत उभे राहिले, पण तुम्ही काय केलं? तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात अर्णव सर आणि या सर्व गोष्टींसाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी, मला कळतंय, मला समजतंय तुझ्या मनात आता काय चालू आहे ते. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, अरे अर्णव, तू हिच्या पुढे एवढा का झुकतोयस? अर्णव प्लीज, या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. अरे ही खोटं बोलते, आता सुद्धा ती तुझं मन जिंकण्याचा प्रयत्न करते, स्वतःला तू तिच्या बाजूने तुला वळवण्याचा प्रयत्न करते. अर्णव, तू जर का या बाईवरती विश्वास ठेवत असशील ना तर तू खूप मोठी चूक करतोयस. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ही तुमची नाटकं आहेत ना ती बंद करा आणि या बाईला तर माझ्या घरात थाराच नाही. आकाश, तू स्वतः तुझ्या आईला घराबाहेर काढतोयस की मी काढू? तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, खरं सांगू दादा, माझ्यावरती कधी अशी वेळ येईल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. काय गरज होती मम्मा तुला हे सर्व करायची? मम्मा, हे सर्व करून तुला काय मिळालं? आयुष्य आराम. अगं जरा विचार कर, तुझ्या अशा वागण्यामुळे सगळंच उद्ध्वस्त झालं, सगळं होत्याचं नव्हतं झालंय. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, तू नाहीये मला बोलायचंस आणि तुला काय माहिती आधीच्या काही गोष्टी. तेव्हा मात्र सुप्रिया सटासट वल्लरीचं थोबाड फोडत बोलते, वल्लरी, त्या काहीही गोष्टी असतील तरीसुद्धा अर्णव सरांच्या आई वडिलांच्या बाबतीत तुम्ही जे काही केलं ना ते चुकीचं केलं आणि त्यासाठी मात्र तुम्हाला कधीच कोणीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सुप्रियावरती वल्लरी आवाज चढवत बोलते, तुझी लायकी तरी आहे का? तू ज्या घरात उभी आहेस ना ते घर माझं आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, एक मिनिट, ज्या घरात उभे आहेत ना ते त्यांच्या लेकाचं घर आहे, तुझं नाही. आणि तू कोण आहेस? मुळात तू या घरात माझ्यासाठी एक परकी बाई आहेस. तुझ्यासारख्या बाईला तर पोलिसांच्या ताब्यात द्यायची इच्छा आहे, पण काय करणार, फक्त आकाशमुळे मी तुला पोलिसांच्या ताब्यात देत नाहीये. तेव्हा मात्र आकाश बोलतो, असं करायची काही एक गरज नाही अर्णव दादा, तुला जर का या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असेल तर तू खुशाल दे. अर्णव दादा, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही नको, या बाईमुळे आपल्या आपल्या कंपनीचं नाव असं चव्हाट्यावर येईल, तिच्या अब्रूचे धिंडवडे निघतील आणि काहीही झालं ना तरी मी माझ्या कंपनीचे अब्रूचे धिंडवडे असे चव्हाट्यावर येऊ देणार नाही आणि मला हे कधीच आवडणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अर्णव अरे तू नको त्या बाईवरती विश्वास ठेवून माझ्यावरती चिडतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं काहीच नाही आहे, तू जर का असा विचार जरी करत असशील ना तरी चुकीचा विचार करतोयस आणि खरंच मला या गोष्टींचा आता त्रास होतोय. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी ईश्वरी वल्लरीचा हात धरते आणि वल्लरीला फरफटत घराबाहेर काढते. वल्लरी मोठमोठ्याने म्हणत असते, अर्णव अरे असं काय करतोस, आईसारखी आहे ना मी तुला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आईसारखी आहेस पण आई नाहीस ना, शेवटी तू हे सिद्धच केलंस. मामी तू माझी आई कधीच होऊ शकत नाहीस, कारण मुळात तुझी लायकीच नाहीये आणि काही झालं ना तरी तुझ्यासारख्या बाईला मात्र मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, अर्णव तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये, माझ्यावरती? अर्णव अरे जरा तरी विचार कर तुझ्या या वागण्याचा. अर्णव मला तुझ्या या गोष्टींचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, बस कर मामी आणि निघून जा इथून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुप्रिया आणि ईश्वरी मिळून वल्लरीचा खेळ कायमचा उद्ध्वस्त करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.